Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी रुग्णवाहिका लोकार्पण. आमदार शिरीषकुमार नाईक यांनी नवीन रुग्णवाहिकेची पाहणी करून जनतेच्या सेवेसाठी सुपूर्द केली. नंदुरबार जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीने नवापूर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र चिंचपाडा, गताडी, पडसून, धनराट, प्रतापपूर या आरोग्य केंद्रांना रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा नवापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते श्रीफळ फोडून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी पंचायत समिती सभापती बबिता गावित, माजी पंचायत समिती सभापती रतिलाल कोकणी, पंचायत समिती सदस्य ललिता वसावे, पंचायत समिती सदस्य छगन महाले, पंचायत समिती सदस्य राजेश गावित, नरेंद्र गावित, पंचायत समिती सदस्य दारासिंग गावित, पंचायत समिती सदस्य कांतीलाल गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य रतनजी गावित, आर सी गावित, जयंत पाडवी, राम कोकणी, गटविकास अधिकारी देविदास देवरे, तालुका आरोग्य अधिकारी मनीषा वळवी, doctor Avinash Mavchi, doctor Preeti Khairnar, doctor Karan Patil, doctor Nitesh Vasave, doctor Pravin Patil, doctor Anil Valvi, कार्यक्रम सहाय्यक दिनेश वानखेडे, विस्तार अधिकारी मोरे, आरोग्य सहाय्यक हिरालाल गावित आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी नवीन रुग्णवाहिकेची पाहणी करून जनतेच्या सेवेसाठी सुपूर्द करण्यात आली. प्रामुख्याने गरोदर माता यांना सोनोग्राफीसाठी, प्रसूतीसाठी संस्थेत आणण्यासाठी, शून्य ते एक वर्ष बालक यांना वरिष्ठ संस्थेत संदर्भ सेवेसाठी तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत येणारी जवळपास दीड लाख जनतेस याचा उपयोग होणार आहे. रुग्णवाहिकेचा उपयोग परिसरातील गावपाड्यावरील ग्रामस्थांना होणार आहे.
प्रशासन यांच्या अ, तर्फे जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या अंतर्गत आपल्या तालुक्याला पाच ॲम्ब्युलन्स प्राप्त झालेल्या आहेत आणि त्यांचा आज शुभारंभ माननीय आमदार शिरीषदादा नाईक यांच्या हस्ते या ठिकाणी नारळ फोडून करण्यात आला आणि त्या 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 पी एच सीला त्या अ, वाटप करण्यात आल्या. त्या अंतर्गत आपल्याला या ठिकाणी धनराट, चिंचपाडा, प्रतापूर, गताडी, पळसून या पी एच सींना त्या नवीन ॲम्ब्युलन्स देण्यात आलेल्या आहे आणि त्या जिल्हा परिषद अंतर्गत आपल्याला प्राप्त झालेल्या आहे.